हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण मी तुम्हाला सांगितलेलं होतं याच्या आधी जो आपण राजाराणी कोचिंग या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघितलं, तर तेव्हा मी कटिंग करताना तुम्हाला म्हटले होते की जर का तुम्ही खरंच इंटरेस्टेड आहात अशा पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज शिकायचे आहे ते पण अगदी मराठीमध्ये, तर मी तुम्हाला चार्ट सांगणार आहे. तर बघा, आज आपण चार्ट बघूयात आणि ते चार्ट यूज कसे करायचे किंवा वापरायचे कसे, तर मी तुम्हाला सांगणार आहे. आज आज फक्त आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये चार्ट्स कसे वापरायचे आणि त्याचनुसार हे चार्ट हे कोणते कोणते असणार आहे ते सगळे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही या चार्ट्सचे स्क्रीनशॉट काढू शकतात, त्याची प्रिंटसुद्धा काढून ठेवू शकतात किंवा तुम्ही स्क्रीनशॉट काढून अशा प्रकारे जे पेपर असतात व्हाईट प्लेन पेपर आणून तुम्ही घरीसुद्धा नोट करून घेऊ शकतात. मी सुद्धा हे जे चार्ट्स आहे ते मी घरी लिहून घेतलेले आहे, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे लिहून घेऊ शकतात. एक रुपयाला एक पेपर येतो, काहीच प्रॉब्लेम नाही. आणा आणि व्यवस्थित असे एका पॉलिथिनमध्ये व्यवस्थित ठेवा. तर बघा, तुम्ही बघू शकता, सगळ्यात आधी आपण शोल्डर मायनस चार्ट बघण्यासाठी आपल्याला काय काय लागतं तर मी तुम्हाला सगळं असं डिटेलमध्ये सांगणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. मी तुम्हाला अगदी जे जे माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं असेल ते ते मी सगळं तुम्हाला देणार आहे मैत्रिणींनो. पण बघा, एकाच व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला देणं हे शक्य नाही, म्हणून आपण वेगवेगळ्या टॉपिकवरती ज्याने ज्यांनी ज्यांनी जशा आपल्या ज्या ज्या टॉपिकनुसार कमेंट केलेल्या आहेत त्या त्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवूयात. आणि मला बऱ्याच जणांचा मॅस कमेंटसुद्धा आलेल्या होत्या की ताई तुम्ही चार्ट आम्हाला शेअर करा, तर नक्कीच. तर बघा, मी तुम्हाला आज चार्ट शेअर करते. तुम्ही याचनुसार सेम ब्लाऊज कसा कट करायचा, कसं स्टिच करायचा हे सगळं तुम्ही बघा. पहिले ट्राय मी तुम्हाला ब्लाऊज हा कटिंग आणि स्टिचिंग करूनसुद्धा दाखवलेला आहे, मी तुम्हाला घालूनसुद्धा दाखवलेला आहे, त्याचे फोटोसुद्धा मी स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. तर तुम्ही नक्की जाऊन ते आधीचे व्हिडिओ बघा. तिथं मी तुम्हाला जे जे सांगितलेलं आहे की चार्ट मी ह्या यानुसार शोल्डर घेणार, त्यानुसार मी चार्ट्स कसे वापरायचे, त्यानुसार मुंडा कसा घ्यायचा, सगळे चार्ट्स मी तुम्हाला सांगणार आहे असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर चला आज आपण चार्ट बघूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मैत्रिणींनो, स्किप न करता आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. त्याआधी चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि त्याचसोबत तुमच्या ज्या फ्रेंड्स असतील त्यांना पण अशाच प्रकारे ब्लाऊज शिकण्याची खूप इच्छा आहे, परंतु बऱ्याच अशा काही प्रॉब्लेममुळे ते शिकू शकत नाही, त्यांनासुद्धा आपले व्हिडिओ शेअर करा. तर मैत्रिणींनो, चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला शोल्डर मायनस चार्ट बघण्यासाठी आपल्याला लागणारे हे तीन मेजरमेंट म्हणजेच मापे आवश्यक आहेत. तर आपल्याला ही तीन मापे कंपल्सरी लागणार आहेत शोल्डर मायनस चार्ट बघण्यासाठी. तर बघा, आपल्याला फुल शोल्डरमधून किती शोल्डर मायनस करायचं, मग त्यानंतर निम्म करायचं. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय लागणार आहे, नेकचा शेप म्हणजे तुमचा नेकचा आकार कोणता असणार आहे. त्यानंतर तुमचा नेक डीप किती असणार आहे, जसं की साडेसहा, फ्रंटमध्ये आपण सातपर्यंत नेक घेतो आणि बॅक नेकमध्ये म्हणजेच मागच्या गळ्यामध्ये आपण अकरा ते बारापर्यंत असे नेक घेत असतो. डीप डीप म्हणजे मोठा, तुम्हाला किती असा मोठा गळा पाहिजे आहे. त्यानंतर रेडी शोल्डर, तर तुम्हाला बघा शोल्डरची जी पट्टी असते, ब्लाऊजच्या शोल्डरची जी पट्टी असते ती रेडी पट्टी तुम्हाला किती हवी आहे ब्लाऊजवरती, त्यानुसार तुम्ही चार्ट्स बघायचे आहेत आणि मग त्याच्यामधून शोल्डरमधून तेवढं मायनस करून त्याच्या निम्मे टाकायचं आहे. एक्झाम्पल सांगते, तर बघा माझा नेकचा शेप आहे राऊंड म्हणजेच गोल गळा, त्यानंतर माझा नेक डीप आहे सहा, रेडी शोल्डर आहे अडीच. तर बघा त्याच्यासाठी फॉर्म्युला काय असणार आहे, सूत्र. तर बघा फुल शोल्डर म्हणजे आता समजा बॉडीवरून आपण आणि त्यानु हे जे आपण ह्या ज्या प्रकाराचे ब्लाऊज शिवतो याच्यावरती तुम्हाला ब्लाऊजवरून मेजरमेंट घ्यायचा नाही, हा एक पॉईंट तुमचा खूप महत्त्वाचा आहे. आणि मी पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की आपण बॉडी मेजरमेंटचा सुद्धा व्हिडिओ बघूयात की कुठल्या भागाला काय म्हणतात आणि ते आपल्याला कसं घ्यायचं आहे. तर आपण एक एक व्हिडिओ बघूयात. तर बघा फुल शोल्डर म्हणजे जेव्हा आपण शोल्डर जे काही माप घेतो आपण shoulder bone to shoulder bone जे काही आपलं फुल शोल्डर आलेलं आहे, तर त्यानंतर आपल्याला मिळालेले शोल्डर म्हणजे फुल शोल्डर आणि चार्ट बघून आपल्याला जे काही शोल्डर मिळालेलं असेल ते आपण मायनस करायचं आणि त्याला डिवाईड टू करायचं. एक्झाम्पल जसं की माझं रेडी शोल्डर पूर्ण माझं शोल्डर आहे चौदा, त्यानंतर आपण चार्ट बघून तिथं अंक दिलेला आहे दोन, तुम्ही मायनस करा तुमच्या गळ्याचा शेपनुसार, गळा डीपनुसार आणि रेडी शोल्डरनुसार, तर तुम्ही मायनस करा एवढं. तर आता इथं दोन आहे, इथं तुमचं तीन पण असू शकतं, चार पण असू शकतं, दीड पण असू शकतं, एक पण असू शकतं, अर्धा इंचसुद्धा असू शकतं. तर ते तुम्हाला चार्ट्स बघा मी खालचे तुम्हाला दाखवणारच आहे. आता फक्त हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे.
तर बघा, माझं रेडी शोल्डर चौदा आहे, त्याच्यातनं माझं हे जे तीन मेजरमेंटनुसार मला जे काही मायनस करायचं आहे ते तेवढं मी मायनस केलं आणि त्यानंतर डिवाईड टू केलं. तर बघा, चौदामधून जर का आपण दोन मायनस केले तर बारा उरतात आणि बाराला जर का दोनाने डिवाईड दोनने डिवाईड केलं तर सहा उरतात. म्हणजे दोन आपण जसं छातीचा चौथा भाग काढतो तसं शोल्डरचा दुसरा भाग काढ काढणे असं याला म्हटलं तरी आपण चालेल आपल्या सोप्या भाषेत. तर आपल्याला शोल्डर लाईनवरती फोल्ड साईडने सहा इंचावरती मार्क करायचं आहे. तर बघा, आता समजा हे जसं की मी अस्तर घेतलेलं आहे आणि ही जी माझी बाजू आहे ही फोल्ड बाजू आहे. अस्तर कधी आपण असा फोल्ड ठेवतो आणि त्यानंतर आपल्याला या फोल्ड बाजूने जिथं काय आपलं शोल्डरचं मार्किंग येईल तिथं सहा इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर इथपर्यंत मैत्रिणींना तुम्हाला समजलंच असेल. त्यानंतर बघा, मी एक टिपसुद्धा तुम्हाला सांगितलेली आहे, म्हणजे की नोट प्रत्येकासाठी आन्सर हे वेगळे वेगळे असू शकते. तर बघा, जसं की मी तुम्हाला बोलली, इथं तुमचं तीन पण असू शकतं, चार पण असू शकतं. ज्याप्रमाणे तुमचं मायनस होईल त्याप्रमाणे तुमचं आन्सर येईल. तर असं गृहीत धरून चालू नका की इथं मी सहा दिलेलं आहे म्हणून तुमचं पण सहाच यायला पाहिजे. तर हे फक्त मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, मी ज्या वेळेला राजाराणी कोचिंगमधून क्लास घेतलेले आहेत तर मला हे चार्ट्स जे आहेत ते पूर्ण इंग्लिशमध्ये मिळालेले आहेत, पण बऱ्याच जणांना इंग्लिशमध्ये प्रॉब्लेम येतो म्हणून मी हे चार्ट्स खास तुमच्यासाठी मराठीमध्ये रेडी करून ठेवलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओचा पुरेपूर फायदा घ्या. आपण हे चार्ट्स तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि त्यानंतर हे चार्ट्स कसे यूज करायचे, तुम्ही घरी बसून अगदी घरी बसून तुम्ही एकदम प्रोफेशनल अशा पद्धतीने पूर्ण शिवण क्लास शिकू शकतात. तर चला, हे जर तुम्हाला समजलंच असेल तर आपण पुढचं बघूयात. तर बघा, आता मी तुम्हाला इथं बोलली की नेकचा शेप, तर आता आपल्याला नेकचा शेप बघून घ्यायचा आहे. तर नेकचे पॅटर्न, तर नेकचे पॅटर्न कुठले कुठले असणार आहेत? स्क्वेअर नेक म्हणजे चौकोन गळा, राऊंड नेक म्हणजे गोल गळा, स्वीट हर्ट नेक म्हणजे ज्या जसं की आपण पानगळा, व्ही लिप नेक म्हणजे पूर्ण असं स्ट्रेट व्ही नाही, ज्याला थोडंसं असं राऊंडमध्ये कर्व असेल त्याला व्ही लिप नेक असे म्हणतात. म्हणजे व्ही व्ही गळ्याचाच पॅटर्न असेल. आणि त्यानंतर व्ही नेक, तर व्ही नेक म्हणजे पूर्ण स्ट्रेट व्ही नेक. तर आता तुम्हाला कन्फ्युजन असं पण झालं असेल की आपण ब्लाऊजमध्ये तर भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे गळे घेतो आणि मग तुम्ही हे पाचच गळे कसं काय आम्हाला दिले? तर मैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या. तर बघा, आता राऊंड नेक म्हटला म्हणजे मटका गळासुद्धा त्यात येतो. त्यानंतर तुम्ही स्क्वेअर नेक म्हटला म्हणजे याच्यात तुम्ही पंचकोनी गळासुद्धा घेऊ शकता. स्वीट हट नेक म्हटला म्हणजे पान आकाराचे जेवढे काही गळ्याचे पॅटर्न तुम्हाला माहिती असतील तेवढे तुम्ही त्याच्यात घेऊ शकता. वेली नेक म्हटलं म्हणजे तुम्ही असा किंवा त्यानंतर थोडासा जसा ज्याप्रमाणे तुम्हाला कोणाकोणाला एकदम थोडासा कर्व हवा असेल, त्यानंतर कोणाला एकदम असा जास्त कर्व हवा असेल, अशा प्रकारे तुम्ही गळ्यांमध्ये चेंजेस करू शकता. आणि व्ही नेक, व्ही नेकमध्ये तर आपण स्ट्रेट घेऊ शकतो. त्यानंतर व्ही नेक गळा घेतल्यानंतर आपण इथं असं काहीतरी वेगळं पॅटर्न बनवू शकतो. तर आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला समजेलच. तर असं नाही की तुम्ही हा एक व्हिडिओ बघा आणि तुमचं क्विकली सगळं लक्षात येईल, असं काही होणार नाही. तुम्ही जसं स्टेप बाय स्टेप जाल तेव्हा माझ्या सांगायचीसुद्धा तुम्हाला गरज येणार नाही. अशा प्रकारे तुमचं एकदम असं लक्षात येईल. तर बघा, त्यानंतर आता आपल्याला कमरेचा टक्स हे आपण नंतर बघूयात, हे मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. हा सुद्धा चार्ट्स आहे. तर त्यानंतर मुंडासाठी फॉर्म्युला आहेत. तर आपण आपण रेग्युलर पद्धतीने जेव्हा ब्लाऊज कट करतो किंवा शिवतो तर तिथं बघा तुम्हाला डायरेक्ट सांगितलेलं असतं, या या छातीच्या मापासाठी तुम्ही एवढं शोल्डर घ्या, त्यानंतर एवढा मुंडा टाका. तर इथं तसं काही नाही, सर्व हे बॉडी मेजरमेंट आणि फॉर्म्युलानुसार आहे, जेणेकरून तुमचे तुम्ही अगदी जर का प्रोफेशनल पद्धतीने म्हणजेच पूर्ण असं फॅशन डिझायनर ज्याला आपण म्हणतो ते तुम्ही बनवू शकतात. अशा प्रकारचे हे चार्ट्स आहेत. तर बघा, म जर का तुमची छाती अठ्ठावीस ते एकतीसपर्यंत असेल तर तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुमचा गळा डीप असेल, म्हणजेच तुमचा गळा डीप असेल, पॅकनेक कशाला म्हणतात, जे बोटनेक ब्लाऊज असतात त्यांना पॅकनेक असे म्हणतात. आणि आपण जे रेग्युलर पद्धतीने असे एकदम सात सात आठ नऊ सातच्या पुढे जे काही गळे गे तुमचे गळे गेले ते डीप नेक, आणि सातच्या आत जसं की पाच चार तीन दोन एक असे जे गळे असतील ते तुमचे पॅकनेकमध्ये जातील. तर बघा, जर का तुमचा गळा डीप असेल तर तुम्हाला जे काही तुमची छाती असेल, जसं की आता इथं मी अठ्ठावीस दिलेलं आहे, तर जी काही तुमची छाती छाती असेल तिचा तुम्हाला सहावा भाग काढायचा आहे. त्यानंतर त्याच्यात तुम्हाला प्लस पाऊण किंवा एक इंच करायचं आहे, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही काहीही करू शकता. तर करणे. त्यानंतर जर का तुमचा गळा पॅक असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, छाती डिवायडेड सिक्स प्लस दीड किंवा पावणे दोन इंच करायचं. जसं की आता माझी छाती आहे अठ्ठावीस इंच, तर अठ्ठावीस इंचचा मी सहावा भाग काढला, तर सहावा भाग काढल्यानंतर जे काही माझं उत्तर आलं त्याच्यात मी प्लस दीड इंच केले. एक्झाम्पल म्हणून सांगते, आता माझं उत्तर आलं पाच इंच, समजा पाच इंच आलं तर पाच इंचामध्ये मी दीड इंच किंवा पावणे दोन इंच ॲड केले तर किती होईल, साडेसहा किंवा पावणे सात इंच. तर लक्षात घ्या, असं तुम्ही पावणे सात इंचावरती मुंडा मार्किंग करायचा. त्यानंतर छातीनुसार हा चार्ट, हे जे मी तुम्हाला चार्ट सांगितलेले आहे त्याचे तुम्ही बिनधास्तपणे स्क्रीनशॉट काढू शकता.
काही किंवा तुम्ही स्क्रीनशॉट काढून प्रिंट काढू शकतात, नाहीतर मग तुम्ही घरीसुद्धा अशा प्रकारे लिहून घेऊ शकतात. मार्कर आणायचा, प प्लेन पेपर आणायचा आणि तुम्ही बनवू शकतात. हे सुद्धा मी घरीच बनवलेले आहेत. तसं तर माझ्याकडे संपूर्ण इंग्लिशमध्ये आहेत आणि ते मी ज्या मेथडने मी शिकली आहे तर मला माहीत आहे, पण मी हे तुमच्यासाठी सगळं मराठीमध्ये तयार करून ठेवलेलं आहे. तर बघा, जर का बत्तीस ते एक्केचाळीसपर्यंत छाती असेल आणि तुमचा गळा डीप असेल तर छाती डिवायडेड सिक्स प्लस अर्धा इंच करणे म्हणजे झिरो पॉईंट फिफ्टी करणे. आणि त्यानंतर जर का पॅकनेक असेल तर छाती डिवायडेड सिक्स प्लस एक इंच करणे. त्यानंतर एक्केचाळीस बेचाळीसच्या पुढे जर का तुमची जी काही तुमची छाती असेल, जी काही असेल प्लस जेवढी पण, त्यानंतर काय करायचं, डीप गळा असेल तर छाती डिवायडेड सिक्स करायचं, फक्त छातीचा सहावा भाग काढायचा, जे काही आन्सर येईल ते टाकायचं, त्याच्यात प्लस नाही करणे, तर प्लस करायचं नाही. त्यानंतर तुमचा पॅकनेक असेल, बोटनेक ब्लाऊज असेल तर त्याच्यात काय करायचं, छाती डिवायडेड सिक्स प्लस अर्धा इंच करणे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मोठे मोठे माप आले तर तुम्ही हे प्लस कमी कमी का केले, तर ते अगदी बॉडी मेजरमेंटनुसार हे जे फॉर्म्युले आहेत ते स्वतः त्यांनी ट्राय तयार केलेले आहेत आणि या फॉर्म्युलानुसार ब्लाऊज शिवून ते तुम्ही राजाराणी कोचिंगचे व्हिडिओ जर का बघत असाल तर तुम्हाला तर मला काही सांगायची गरजच पडणार नाही. तर बघा, अशा प्रकारे हा मुंड्याचा चार्ट आहे. तर बघा, स्क्रीनशॉट घ्या तुम्ही आणि घेतला नसेल, घेतला गेला असेल तर जाऊ द्या, नसेल घेतला तर घेऊ शकता. त्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे रेडी शोल्डर. तर रेडी शोल्डर एक मिनटं फक्त. तर बघा, हा चार्ट आपला सगळ्यात खाली जाईल. त्यानंतर हे सुद्धा मी घरी तयार करून घेतलेले आहेत तुमच्यासाठी. तर बघा, त्यानंतर मी तुम्हाला बोलली, तर बघा मी तुम्हाला पहिलेच बोलली की तुमचं रेडी शोल्डर तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार आपण शोल्डर मायनस चार्ट बघण्यासाठी आपल्याला लागणारे तीन मेजरमेंट. तर बघा, नेक शेप, नेक डीप आणि रेडी शोल्डर. तर आत्ता मी तुम्हाला इथं सांगते, तर तुम्ही नेकचा शेप यांच्यामधून कुठलाही डिसाईड करा आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगते नेक तुमचा डीप किती आहे ते डिसाईड करा आणि रेडी शोल्डर किती आहे ते डिसाईड करा. तर बघा, त्यानुसार आपण बघूया. तर बघा, मी तुम्हाला एका वहीवरती समजावून सांगते. तर मैत्रिणींनो बघा, मी तुम्हाला आता ह्या वहीवरती समजावून सांगणार आहे. तुम्ही प्लीज व्यवस्थित लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला समजला तर तुम्हाला पुढे मला जास्त काही एक्सप्लेन करायची गरज पडणार नाही किंवा व्यवस्थित बघितल्याने तुम्हालासुद्धा समजायला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा, शोल्डर मायनस चार्ट बघण्यासाठी आपल्याला तीन मेजरमेंट लागतील. तर बघा, नेकचा शेप, तर बघा नेक शेप, त्यानंतर लागणार आहे नेक डीप. तुम्ही ही मेथड पहिल्यांदा बघत असतील तर तुम्ही तर तुम्हाला थोडंफार हे कन्फ्युजन होणारच आहे, पण तुम्ही राजाराणीचे जर का एखाद्यानं तुमच्यापैकी कोणी क्लास घेतलेला असेल तर तुम्हाला नक्कीच समजेल की मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा, आता माझा नेकचा शेप मी जो काही घेतला तो, तर समजा आता मी घेतला इथं राऊंड नेक, तर मी घेणार आहे राऊंड नेक. नेकचा शेप असणार आहे माझा राऊंड. तर आता नेक डीप मला किती घ्यायचा आहे, सहा इंच. त्यानंतर रेडी शोल्डर पट्टी मी ठेवणार आहे अडीच इंच, दोन पॉईंट पाच इंच. तर आता शोल्डर मायनस चार्ट कसा बघायचा, तर बघा आता मी तुम्हाला इथं दिलेलं आहे की रेडी शोल्डर, तर रेडी शोल्डर इथं मी किती दिलेलं आहे, एक ते एक पॉईंट पंचवीस म्हणजे सव्वा इंच. पण हा चार्ट आपल्याला लागणार नाही, कारण आपली रेडी शोल्डर पट्टी किती आहे, अडीच इंचाची, तर हा आपण बघायचा नाही आहे. त्यानंतर खालचा चार्ट जर का आपण बघितला तर तो त्याचं रेडी शोल्डर आहे दीड ते किंवा पावणे तीन पावणे दोन इंच असेल तर तुम्ही तो चार्ट यूज करू शकता. पण आपलं रेडी शोल्डर आहे अडीच इंच, तर हा पण आपल्याला लागणार नाही आहे. तर बघा अशा प्रकारेच आपल्याला बघून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथं मी दिलेलं आहे रेडी शोल्डर दोन असेल किंवा सव्वा दोन असेल, अडीच असेल किंवा पावणे तीन असेल. आता तुम्हाला इथं एक गोष्ट सांगते, दोन पॉईंट पंचवीस म्हणजे किती, दोन पॉईंट पन्नास म्हणजे किती किंवा दोन पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे किती होतात, हे जर का पॉईंट तुम्हाला समजले नसतील तर त्याचंसुद्धा मी सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघू शकतात, म्हणजेच तुम्हाला इथंसुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे, तर आता आपला हा चार्ट आपल्याला बघून घ्यायचा आहे. रेडी शोल्डर आपलं अडी अडीच इंच आहे, तर आपल्याला हा चार्ट चालेल, कारण याच्यात अडीच इंच मी दिलेलं आहे. तर बघा आपण फक्त अडीच इंच बघूया. हे बाकीचे चार्ट्स तुम्ही फक्त स्क्रीनशॉट काढायला मी तुम्हाला दाखवेल, त्यानंतर तुम्ही स्वतः पेपरवरती ट्राय करून बघू शकता. तर बघा आता माझा नेकचा शेप कुठला आहे, राऊंड, आणि नेक डीप किती आहे, सहा इंच. तर मला इथं फक्त काय बघायचं आहे, तर बघा मी इथं दिलेलं आहे की square neck, round neck, ready shoulder बघा दोन ते पावणे तीन इंच असेल तर तुम्ही हा चार्ट बघू शकता. त्यानंतर रेडी शोल्डर इथं पण हेच दिलेलं आहे, sweetheart neck, V lip neck आणि व्ही नेक, हे असे पाच नेक मी दिलेले आहेत. तर आता आपला सगळ्यात पहिला नेक कोणता आहे, राऊंड नेक आहे. तर बघा राऊंड नेकमध्ये मला बघायचं आहे. त्यानंतर माझं नेक डीप किती आहे, सहा इंच. तर सहा इंच माझं कुठं येणार आहे, साडेपाच ते साडेसहाच्या मध्ये माझं सहा इंच येणार आहे. तर मला हे बघायचं आहे. तर बघा ही जी एक लाईन आहे हिला मी गृहीत धरते आणि त्यानंतर माझा जो राऊंड नेक आहे याला पण मी गृहीत धरते. तर बघा ही जी माझी सरळ लाईन झाली ती आणि नेक हा राऊंड झा राऊंड नेक आहे म्हणून मी इथं एक मार्क करते. तर किती आलं, मला किती मायनस करायचं आहे, दीड इंच आलं.
तर अशा प्रकारे आपण तर आपल्याला किती मायनस करून टोटल शोल्डरमधून आपल्याला किती शोल्डर मायनस करायचं आहे तर दीड इंच. तर जसं की आता समजा माझं शोल्डर आहे चौदा, तर त्यानंतर मी त्याच्यामधून मायनस दीड इंच केलं तर उरले साडेबारा. तर आता साडेबाराला डिवाईड टू केलं तर किती येतात, सव्वा सहा म्हणजे सहा पॉईंट पंचवीस. तर अशाच प्रकारे तुम्हाला बघून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला अजून एकदा समजावून सांगते. तर आता समजा इथं जर का माझा स्क्वेअर नेक राहिला असता आणि नेक डीप माझा सात राहिला असता, शोल्डर पट्टी तुम्ही जी ठेवली त्यानुसार तुम्हाला बघायचं आहे. शोल्डर पट्टीचे मी तुम्हाला वरतीच हेडिंग देऊन दिलेली आहे की रेडी शोल्डर तुमचं एवढं असेल तरच तुम्ही तो चार्ट बघायचा आहे, बाकीच्या चार्ट्सची गरज पडणार नाही. तर आता बघा, आणि समजा मी तुम्हाला दुसरं पण एक्झाम्पल इथं सांगूनच देते. रेडी शोल्डर असेल माझं तीन इंच, तर चला आपण तीन इंचाचा चार्ट बघूया. याच्यात तर फक्त पावणे तीन इंचापर्यंत तुमचं शोल्डर असेल तरच तुम्ही हा चार्ट यूज करू शकता. तर त्यानंतर आता मी हा चार्ट बघते एक दुसरा. तर इथं बघा रेडी शोल्डर जेव्हा माझं तीन किंवा सव्वा तीन, साडेतीन, पावणे चार इंच असेल तेव्हा मी हा चार्ट वापरू शकते. तर आता माझा नेक आहे स्क्वेअर नेक, रेडी शोल्डर आहे, सॉरी नेक डीप आहे माझा सात आणि रेडी शोल्डर आहे माझं तीन इंच. तर बघा आता इथं मी बघणार आहे की मला माझा नेक कुठला आहे, स्क्वेअर नेक म्हणजे चौकोन नेक. आणि त्यानंतर म मी ह्या लाईनवर असं फोकस करते ह्या लाईनवर की माझा स्क्वेअर नेक आहे. त्यानंतर मला बघायचं आहे की माझा नेक डीप किती होता, सात इंच. तर सात इंच आपला कुठे येतोय, तर साडेसहा ते सात. तर तुम्ही बघू शकता साडेसहा ते सात. आता सात इथं पण आहे आणि सात इथं पण आहे. तर तुम्हाला कन्फ्युजन होईल की आता नेमकं घ्यायचं कुठलं. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जेव्हा तुमचा नेक साडेसहापर्यंत असेल, पावणे सातपर्यंत असेल तेव्हा तुम्ही ही लाईन बघायची, सात किंवा सातच्या पुढे असेल तेव्हा तुम्ही ही लाईन बघायची. आत्ता इथं माझा नेक आहे स्क्वेअर नेक आणि माझा गळा डीप किती आहे, सात इंच. तर बघा सात इंच ही जी लाईन आहे मी इथं येईल. तर बघा स्क्वेअर नेक आणि सात इंचपर्यंतची जी लाईन आहे ती इथं आपली मॅच झाली. तर मी टोटल शोल्डरमधून किती मायनस करणार, अडीच इंच मायनस करणार, सॉरी सव्वा दोन इंच मायनस करणार, टू पॉईंट पंचवीस. तर बघा टोटल शोल्डर माझं आहे तेरा इंच. समजा तेरा इंच माझं शोल्डर आलं, त्याच्यामधून मी मायनस दोन पॉईंट पंचवीस केले.
तर तेरामधून जर का आपण दोन पॉईंट पंचवीस मायनस केले तर आपल्याला मिळतं दहा पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे अकरा इंच. तर पावणे अकरा, तर बघा दहा पॉईंट पंच्याहत्तर म्हणजे पावणे अकरा इंच. पावणे अकरामध्ये डिवायडेड आपण टू केलं तर झाले आपले सव्वा पाच इंच. तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. अशाच प्रकारे आपल्याला सर्व हे बघून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा. तर हे जे चार्ट्स आहेत त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तुमचा जो काही नेकचा शेप असेल तो आणि तुमचा गळा ज्यात डीप येत असेल तो अशा प्रकारे तुम्ही ही एक लाईन मार्क करा. त्यानंतर ही एक लाईन जिथं काही तुमचं मॅच होतं आहे ते तुम्ही टोटल शोल्डरमधून मायनस करायचं आहे. तर आतापर्यंत तुम्हाला हे समजलंच असेल. तर बघा आपण सेम ह्याच पद्धतीने कटिंग करूयात, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला एकदा नाही समजला तर दोनदा बघा, कारण हा व्हिडिओ समजणं खूप महत्त्वाचं आहे आणि मी पुरेपूर असा प्रयत्न करते की तुम्हाला सगळं समजायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही सगळ्या प्रकारचे ब्लाऊज हे अगदी घरी बसून फ्रीमध्ये शिकू शकता. आणि ज्यांची कोणाची खरंच मनापासून अगदी फ्रीमध्ये तुम्हाला एवढं जे नॉलेज भेटतं आहे ते मी एवढे मोठे पैसे देऊन घेतलेले आहे. तर तुम्ही प्लीज याच्याकडे फोकस करा. तुम्हाला अगदी फ्रीमध्ये एवढं नॉलेज मिळतं आहे म्हटल्यावर तुम्ही पुरेपूर असा त्याचा उपयोग केला पाहिजे आणि नक्कीच तुम्हाला याचा शंभर टक्के असा रिझल्ट छानच भेटणार आहे. कारण मी सुद्धा याच पद्धतीने ब्लाऊज शिवते आणि तुम्हाला प्रूफसुद्धा मी दाखवलेला आहे. या याच्या आधीचे जे दोन तीन व्हिडिओ आहेत ते तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि त्याच्यात मी तुम्हाला असं सुद्धा सांगितलेलं आहे की माझ्याकडे स्लीवचंसुद्धा असं पॅटर्न आहे की तुम्ही ते सर्व प्रकारांच्या ब्लाऊज किंवा ड्रेसेसमध्ये फक्त ते पॅटर्न ठेवा आणि कुठल्याही प्रकारची स्लीव्ज तुम्ही कट करा. तर ते पॅटर्नचा व्हिडिओसुद्धा आपण बघणार आहोत की ते पॅटर्न तुम्हाला कसं बनवून काढून घ्यायचं आहे, ते जे की तुम्ही प्रत्येक शॉर्ट स्लीवमध्ये, लाँग स्लीव्जमध्ये, ड्रेसमध्ये, ब्लाऊजमध्ये, कुठल्याही प्रकारच्या ब्लाऊजमध्ये किंवा छोटी शॉर्ट लाँग तुमची जी काही स्लीव्ज असेल ते तुम्ही इझी ही फक्त पेपर पॅटर्न ट्रेस करून ही स्लीव्ज कट करू शकता. आणि फिटिंगलासुद्धा अगदी सुंदर ब्लाऊज बसतो. तुम्ही बघितलेलासुद्धा असेल, ज्यांनी याच्या आधीचा व्हिडिओ बघितलेला असेल, मी ट्रायसुद्धा करून फोटो शेअर केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, आता तुम्ही हे जे चार्ट्स आहेत याचे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तर बघा, रेडी शोल्डर चार, सव्वा चार तर साडेचार असेल तेव्हा हा चार्ट वापरायचा. आणि त्यानंतर तुमचं रेडी शोल्डर जेव्हा तीन, सव्वा तीन, साडेतीन किंवा पावणे चार इंच असेल तेव्हा तुम्ही हा चार्ट वापरायचा. आणि त्यानंतर तुमचं जर का रेडी शोल्डर दोन इंच किंवा सव्वा दोन इंच, अडीच इंच किंवा पावणे तीन इंच असेल तेव्हा तुम्ही हा शोल्डर मायनस चार्ट वापरायचा. आणि त्यापुढे इथं तुमचं रेडी शोल्डर दीड तर पावणे दोन इंच, तर बघा आता इथं मी दिलेलं आहे एक तर पावणे दोन, पण इथं फक्त तुम्हाला एक गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. हा जो दीड आणि पावणे दोन इंच मी लिहिलेला आहे, जेव्हा तुमचं शोल्डर दीड इंच असेल किंवा पावणे दोन इंच असेल तेव्हाच तुम्हाला हा शोल्डर चार्ट यूज करायचा आहे. तर आता तुम्ही म्हणणार सव्वा इंच सव्वा एक इंचसुद्धा याच्यात येईल, तर सव्वा एक इंच आलं तर नाही, फक्त दीड आणि पावणे दोन इंच शोल्डर पट्टी असेल तेव्हा हा चार्ट यूज करायचा. आणि त्यानंतर तुमचं शोल्डर जर का एक किंवा सव्वा एक इंच असेल तेव्हा तुम्ही हा चार्ट यूज करायचा. तर सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर हा जो मुंडा फॉर्म्युला आहे याचासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. त्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे तुम्हाला एकदम पहिल्यामध्ये जर का कुठला चार्ट पाहिजे असेल तर तुम्हाला हा पाहिजे असेल, याचासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. आणि त्यानंतर गळ्याचे जे हे पॅटर्न्स आहेत याचासुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. आणि याच पॅटर्ननुसार वेगवेगळ्या प्रकारचे गळे आपण कसे घेऊ शकतो, तुम्ही जर का स्टेप बाय स्टेप माझे व्हिडिओ बघत गेलात तर तुम्हाला नक्कीच समजेल. तुमचे ए टू झेड असे डाऊट क्लिअर होणार आहेत. फक्त तुम्ही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मैत्रिणींनो बघू शकता आणि तुम्हाला तर समजलंच असेल की आता शोल्डर हे जे शोल्डर मायनस चार्ट आहेत हे कसे यूज करायचे आहेत. आणि बघा मी परत परत सांगते, एकच वाक्य मी परत परत सांगते, तर बऱ्याच जणांना असंही वाटतं की परत परत का बोलतात. तर बघा मी याच्यासाठी परत परत सांगते की तुमचं तुम्हाला जर का तुमच्याकडनं जर का व्हिडिओमध्ये स्किप जरी झालं तरी पुढे जाऊन तुम्हाला ते वाक्य तुमच्या कानावर पडलं म्हणजे तुम्ही बरोबर त्या गोष्टीकडे फोकस करणार. तर बघा आजचा व्हिडिओ आपण इथं थांबवून घेऊयात. सेम तुम्ही चार्ट कसे वापरायचे हे मी तुम्हाला आज सांगून दिलेलं आहे. तर आता याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या चार्टनुसार boat neck blouse, collar blouse, A to Z अशा प्रकाराचे ब्लाऊज, ड्रेस सगळे असं आपण एक क्लास सुरू करणार आहोत. तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा आणि त्यानंतर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत ट्राय करत चला. ए पहिले स्वतःचे ट्राय करा, त्यानंतर तुम्ही कोणाचे तरी अगदी तुमचे रिलेटिव्स किंवा शेजारी किंवा कोणी असेल त्यांचे ब्लाऊजसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तर काहीतरी करायचं असेल तर पहिले आपल्याला थोडे कष्ट तर घ्यावेच लागणार आहे. तर बघा अशाच प्रकारे तुम्ही ट्राय करा, नक्कीच ब्लाऊज तुमचा फिटिंगला सुंदर बसणार. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपण इथं थांबून घेऊयात आणि अशा छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहूयात. तर बघा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही खरेच इंटरेस्टेड आहात का हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणाकोणाला माझा व्हिडिओ आवडला, शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमचे मनापासून आभारी आहे. आणि त्यानंतर तुम्ही व्हिडिओला लाईकसुद्धा करा, तसेच तुमच्या मैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. जसं की आता आपण सुरुवात करतोय, सुरुवातपासून जर का आपण बघत गेलो तर नक्कीच आपल्याला शेवटपर्यंत पुरेपूर नॉलेज. तर मैत्रिणींनो चला अशा छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहूया आणि कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की सांगा. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या प्रत्येक व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जसं की मी इथून काहीतरी सूचना देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला की व्हिडिओ मी टाकते किंवा टाकला, तर तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल आणि त्याचसमोर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस केलेलं असेल तर तुमच्या स्क्रीनवर लगेच तुम्हाला येऊन दिसेल की या की असा असा व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलवरती आलेला आहे. तर अशा प्रकारच्या नोटिफिकेशन येत असतात. तर मैत्रिणींनो चला आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूयात. बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.